नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार रेश्माताई, सगळ्यांना माझा नमस्कार आणि सगळे चांगले राहा अशी मी प्रार्थना करते सर्व देवांपाशी. बघा आज आहे मोरपंखी कलर, म्हणून मी मोरपंखी कलरची साडी घातली आहे. बघा आज ऊन पण पडले, बघू शकता तुम्ही, ऊन पडले आज बाहेर. आज जायचं आहे आम्हाला देवीचे गाणे ऐकायला, गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. चला मग आता थोडं काहीतरी खाऊन घ्यावा. पुरीने बनवली इकडं मटकी, आपले ब्लाऊज शिवलं मी बघा छानपैकी. तेवढेच आपले शंभर दीडशे रुपये वाचतेत, थोडं थोडं करून शिवायचं येतंय आपल्याला तर नाही का. आणि मी व्हिडिओ पण टाकलाय ब्लाऊजला हुकं लावलेले ते सोपी पद्धतीचे. बघा कसं ब्लाऊज शिवलंय माझं, हे बघा. या सगळेजण मटकी खायला, जिलेबी खायला मैत्रिणींना. मिट्टूचे मिट्टूच्या मम्मीचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करीत जा. मिट्टू ए ए मिट्टू, राधा, ए राधा, नाही बोलत, बोलत नाही तुम्हाला. बघा कशी बोलती लांबून. ये मटकी खायला तू. पाऊस उघडला, थोडं चांगलं वाटायलंय म्हणून आज थोडं जायचे बाहेर गाणे, आराध्याची गाणे ऐकायला. म्हणायला काय येत नाहीत, आपला आवाज काय एवढा चांगला नाहीये, माझा आवाज तर लईच मोठा येते. आपलं ऐकायचे जायचे आता. बघा मैत्रिणींनो, आले मी इथं गाण्याच्या तिथं. बघा आमच्या सगळ्या मैत्रिणी कशा गाणे म्हणायला, तर पण मला काय गाणे येत नाही तर. बघा सगळ्या जणी कशा टाळ वाजवत्यात, गाणे म्हणत्यात, मी आपलं ऐकायला बसले.
हा.